आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही उल्हासनगर कॅम्प नंबर पाच वाल्मिकी नगर या ठिकाणी जे कर्मचाऱ्यांना जी वसाहत दिलेली आहे उल्हासनगर महानगरपालिकेने, तर या ठिकाणी आताच थोड्या वेळापूर्वी आमचे आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब इथे येऊन या इमारतीची पाहणी करून गेलेली आहे आणि त्याची जी दुरावस्था आहे आजपर्यंत ज्यापासून दोन हजार बाराच्या नंतर ज्या कर्मचाऱ्यांची जी बिकट अवस्था झाली होती, दोन हजार सोळा सतरामध्ये ह्या इमारती कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या राहण्यासाठी, त्याच्यानंतर ह्या इमारतीची कुठल्याही प्रकारे डागडुजी झालेली नाही. आता हीच ही तक्रार युनियन संघटनाचे अध्यक्ष राधाकृष्ण साठे साहेब यांनी आयुक्तांकडे केली होती आणि कालच तिथे आंदोलन झालं आणि आज सक आज सकाळी सकाळीच उपायुक्त साहेब या पाहणीसाठी मालमत्ता विभागाचे कर्मचारी आणि पी डब्ल्यू डीचे सेवकांनी यांना घेऊन येऊन ही इमारतीचा ज्या कामकाजाबद्दल त्यांना तक्रार केलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत युनियन संघटनाचे अध्यक्ष राधाकृष्ण साठे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी या वाल्मिकनगर कामगार वसाहतीमध्ये या वसाहतीमध्ये कर्मचारी इतके जे भाडं भरतात, आठ हजार, नऊ हजार, सात हजार असं भाडं भरतात. या महापालिकेच्या वसाहतीमध्ये कर्मचाऱ्यांना कुठल्याच प्रकारची सुविधा नाही आहे. पहिलं तर पियायचं पाणी नाही यांना, यांना घाणीचं पाणी प्यावं लागतं. ही लोकांची गंदगी काढतात, शहराची गंदगी साफ करतात आणि स्वतःचं जीवन इतकं धोक्यात टाकलेलं आहे. आणि हे नेहमी नेहमी मी महापालिका आयुक्त प्रशासनाला सांगत आलोय, पण याच्याकडे आतापर्यंत दुर्लक्षित होत गेलं. हा अधिकारी त्या डिपार्टमेंटचं नाव सांगायचा, तो अधिकारी त्या डिपार्टमेंटचं नाव सांगायचा. अशा पद्धतीने हे कर्मचाऱ्यांना खूप खूप अन्याय झाला, खूप अत्याचार झाला. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये की या लोकांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आणि ह्या गोष्टी सत्य आहे. तर त्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या एक कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी त्यांनी रूम खाली केलाय तरी त्याचा एच आर ए कापून गेलाय. पूर्वी हा एच आर ए कमी होता आणि त्याच्यामुळे भाडं कमी होतं. एखाद्या कर्मचाऱ्याचं पंधराशे, बाराशे, सतराशेपर्यंत भाडं होतं, पण त्याच्यानंतर ज्यावेळेस कर्मचाऱ्याचा एच आर ए वाढला आणि एच आर ए वाढल्यानंतर जसे कर त्याची सेवा आहे तशा पद्धतीने त्यांना एच आर ए भेटतो आणि सर्व रूम सारखे आहेत आणि सर्व रूम सारखं असताना कर्मचाऱ्याच्या रूमचं भाडं सारखं असलं पाहिजे. पण यांची मानसिकता संडासामध्ये म्हणजे दिमाग में संडास भर गया आहे यांचे. आणि हे संडास साफ करण्यासाठी मी काल सांगितलंय की बाबा तुम्हाला मी संडासाचा अभिषेक घालणार आहे. जर ह्या कामगार वसाहतीचे जर तुम्ही प्रश्न जर सोडले नाही तर संडासाने तुमचा अभिषेक घालून डोक्याचा आणि तुमच्या डोक्यात शिरलेली संडास मला साफ करावं लागेल. अशा पद्धतीने काल मी तिथं भयान पद्धतीचं आंदोलन केलं. कर्मचारी माझ्या संघ होते आणि म्हणून आयुक्तांनी तातडीने अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर साहेबांना आदेश दिले आणि अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर साहेब या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, त्यांनी प्रत्येक ठिकाणी पाहणी केली. बाबा इथं आजूबाजूचं परिसर जे काही परिस्थिती आहे, किती घाण आहे. इथं प्रदीप रामचंद्रन हा ठेकेदार, या ठेकेदाराने राजकीय पावर वापरतो आणि काम काही करत नाही, बिलं मात्र बोगस येतात. तर अशा ठेकेदाराने अडतीस लाखाचं या ठिकाणी टेंडर झालं, आदेश झाले, जवळजवळ वर्ष होऊन गेलं तरी या इमारतीची काही डागडुगी नाही, काही कामं झालेलं नाही. आणि म्हणून त्या ठेकेदाराचं टेंडर, रामचंद्रानेचं टेंडर रद्द झालं पाहिजे, दुसऱ्या ठेकेदाराला त्यांनी टेंडर दिलं पाहिजे आणि दुसऱ्या ठेकेदाराला आदेश देऊन या कामगार वसाहतीचं हे सगळं प्रश्न मार्गी लावायचे. त्याच्यात एक महत्त्वाचा विषय सांगितला की या वसाहतीमध्ये जी लाईट मीटर जे आहेत ते काढलेले आहेत आणि कर्मचाऱ्यांच्यावरती ते लाईटचे जे बिलं आहेत ते भरमसाठ बिलं आहेत. आमच्या कामगारांवरती, सफाई कामगारांवरती गुन्हे दाखल नाही झाले पाहिजे. त्यांचे बिलं त्यांच्या खिशात पैसा नाही, त्यांचा महानगरपालिकेकडे पैसा आहे, सातव्या वेतनचा एरियास आहे, त्याच्यामधून तुम्ही काय करा, त्यांचे ज्या ज्या कर्मचाऱ्याचे जितका जितका लाईट बिल थकीत असेल तो लाईट बिल त्यांच्या एरियासमधून तुम्ही त्याला विद्युत महामंडळाला वर्ग करा आणि ह्या टेन्शनमधून कर्मचाऱ्याला मुक्त करा. घराचं घरभाडं जे आहे ते घरभाडं कमी करा, हा विषय तर वेगळाच आहे, पण त्यांना मालकी हक्काचे घरं द्या. तुम्ही फक्त भाड्या भाड्यानेच आम्हाला मरू द्या आणि तुम्ही भाडं खा भाड्यांनो, तर ह्या भाड्यांना जरा नीट करायचं आहे. आणि म्हणून नाही केलं तर यांच्या टाळका जराशी असं उलटा झाडू करून जरा करणार आहे, नाही तर इथून संडासाच्या बादल्या घेऊन जाणार आणि ते संडासाचा अभिषेक त्यांना घालणार जर आम्हाला न्याय भेटला नाही तर. याच्यासाठी ह्या कामगार एकजुटीचा विजय आहे आणि आपली सगळ्यांची साथ आहे. आपण वेगवेगळी कर्मचाऱ्यांचे, नागरिकांचे विषय लोकांसमोर मांडतात म्हणून आम्ही आपणाला धन्यवाद देतो. आणि आल्हाट साहेब या माध्यमातून आपणही लोकांचे जनतेचा आवाज नेहमी उचलत असतात म्हणून आपल्याला धन्यवाद देतो. आणि आमच्या कामगारांचा न्याय हा शासन दरबारी जावा, हा मुख्यमंत्र्यांकडे जावा, हा याच्याकडे पंतप्रधानाकडे जावा, या ठिकाणी हे गेला पाहिजे, आयोगाकडे जावा, जनतेला इतर जनतेला माहिती पडू द्या की सफाई कामगार काय अवस्थेमध्ये राहतात, म्हणून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आम्हाला मालकी हक्काचे घरं भेटणार नाही, जोपर्यंत आमच्यावर जे लाईट बिल आहे ते जाणार नाही, आम्हाला प्यायला पाणी भेटणार नाही, इथं स्वच्छता भेटणार नाही, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत.
सध्या साहेब आता उपायुक्त साहेब आले, मालमत्ता विभागाचे अधिकारी कर्मचारी आले आणि त्यांनी पी डब्ल्यू डीच्या इंजिनियर सोबत येऊन, ठेकेदारासोबत येऊन आता जी पाहणी केलेली आहे, तर मग आता यांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
आता अतिरिक्त आयुक्त साहेब, त्याच्यानंतर शहर अभियंता तरुण शेवकणे साहेब, त्याच्यानंतर इतर सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि तो स दुसरा एक ठेकेदार पण आणला होता की हे दाखवायला की जो पहिला ठेकेदार आहे त्याचा ठेका रद्द करणार आणि दुसऱ्याला हे काम देणार, असं त्यांनी ते उद्याच म्हणजे एवढ्या आणि ह्याच्या आतमध्ये बघितलं तुम्ही त्या जाळ्या नाहीत, काय नाही, म्हणजे अशा भयान अवस्थेमध्ये तर हे सर्व प्रकारचे कामं करायला सांगितले. आजूबाजूचं जो दलदल आहे त्या दलदलीमध्ये पण सी सी पॅसेज करतात, तो नाला आहे तोही बनवायला सांगितलं. हे सर्व कामं करायचे आश्वासन त्यांनी डायरेक्ट ठेकेदाराला सांगितलं की तुम्ही जर काय सब अधिकाऱ्यांना पण सांगितलं संबंधित पी डब्ल्यू डीच्या की सगळी पाहणी करा, सगळा रिपोर्ट बनवा, काय काय काम आहे त्याची यादी तयार करा आणि त्या ठेकेदाराला सांगितलं की तुम्ही हे कामं करून द्या.
पाहिलं आपण की युनियन संघटना अध्यक्ष राधाकृष्ण साठे यांनी जी आता माहिती दिलेली आहे की लवकरच ह्या इमारतीचे डागडुजीचं काम पूर्ण नव्याने सुरू होईल आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या घरांना मालकी हक्काचं किंवा घरभाडे कमी कपात होईल असं आश्वासन उपायुक्त साहेबांनी दिलेलं आहे. मागे दोन हजार बारामध्ये जे श्रम साफल्याची योजना आली होती आणि त्या योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत जे आपल्याला मालकी हक्काचं घर देण्याचा जो यांनी मंजुरी दिली होती, आयुक्तांनी लिखा लिहून दिलं होतं आणि युनियन संघटनेच्या माध्यमातूनच लिहून दिलेलं होतं आणि त्यावेळेस तुम्हीही सर्वांची एक साक्षीदार म्हणून सही केलेली होती. परंतु तोच कायदा आजही लागू होईल का याच्यावर तुम्हाला काही संशय येतो का?
जे श्रम साफल्याची योजना झाली, ते योजनाचा फंड रिटर्न गेला, त्याच्यानंतर महानगरपालिकेने त्यांच्या फंडातून हे काम केलं, हे पण महापालिकेनेच काम केलं. वर्षानुवर्षे जे कर्मचारी भाडं भरत आलेत तर ही घरं मालकी हक्काची होणार. त्यांनी आयुक्तांनी सांगितलं, त्यांची प्रोसेसर पण सुरू आहे ह्या बाबतीत. पण ही आता जी अवस्था आहे डागडुगी हे करणं हे गरजेचं आहे. पण हे रूम जे आहेत हे मालकी हक्काचेच भेटणार आहे आणि नाही भेटले तर त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये कोंडून तिथं असा त्यांना नाच दाखवणार आहे का नाही, मग त्यांना अंबुजाचा काय आहे नाही असा त्यांना डान्स दाखवणार.
माहितीबद्दल धन्यवाद.